भात तिथं फक्त अरे नाही, अरे भात तिथे.
भात आहे. भात.
जास्त आहे वाडे घरी इकडे.
आपण या ठिकाणी धार्मिक कार्यासाठी आलेलो आहोत. कोणाचाही मोबाईल आपल्याला जर मिळाला तर कृपया या ठिकाणी जमा करा.
व्हिडिओ कशी काढून राहिली?
या ठिकाणी बाबासाहेब महाराज यांनी या कार्यक्रमाला 501 रुपयाची देणगी दिलेली आहे.
चक्कर मारीत चालायची.
या ठिकाणी आज जवळजवळ 2,500-3,000 या ठिकाणी भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आणि या ठिकाणी भाऊ जाधव, त्यांचे चिरंजीव भरत शंकर जाधव यांचं या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देतो की फार मोठं योगदान या कार्यक्रमामध्ये या परिवाराने आपल्याला दिलेलं आहे. आणि इथून पुढे देखील अशाच पद्धतीने त्यांनी सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वांनी आपापले पात्र पत्रावळे या ठिकाणी जागेवर ठेवून उठायचं नाहीये. आरामशीर जेवण झाल्यानंतर पत्रावळ्या आपल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्येच टाकायच्या. त्या ठिकाणी पाण्याची सुविधा केलेली आहे.
धन्यवाद, आशीर्वाद.
अरे वा, बरं आहे, बरं चांगलं आहे.
या ठिकाणी केवळ आदिनाथ दळवी यांच्या घरासमोर महिलांना प्रसाद पोहोचला पाहिजे याची काळजी घ्यायची वाडेकरांनी. आणि इकडं माळवदे यांच्या घरापर्यंत महिला ज्या बसलेल्या आहेत तिथून संपर्क होत नाहीये, परंतु वाडेकरांनी याची काळजी घ्या की कोणीही या ठिकाणी प्रसाद कमी पडला नाही पाहिजे कोणाला. या ठिकाणी याची सर्वांनी काळजी घ्या. 10 मिनिटं वेळ जादा लागला तरी हरकत नाही, परंतु कोणी अर्धपोटी उठू नका. पोटभर जेवण केल्यानंतरच उठा. सर्वांना त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते जे फिरत आहेत त्यांना सूचना द्या का इकडे कोणता पदार्थ पोहोचला नाहीये आणि त्या ठिकाणी 100% पोहोचल. या ठिकाणी वारेकऱ्यांना विनंती आहे की शेवटच्या माणसापर्यंत या ठिकाणी आपण प्रसाद पोहोचण्याचं काम करा. या ठिकाणी आज आपल्या अरणगावाच्या परिसरातील या ठिकाणी शिंदेवाडी, आमले वस्ती, मतकरमाळा, दमडेरे वस्ती, त्याबरोबरच या ठिकाणी गैलेमाळा, चोपनवाडी, वेर्डी, जाधवमाळा या परिसरातून वारेकरी आज या ठिकाणी ही सेवा या ठिकाणी देत आहेत. त्यानंतर मारुतीनगर, नाथमाळा, दळवीमाळा, हराळमाळा, कुंडमाळा या परिसरातून सर्व तरुणांनी या ठिकाणी आज आपली सेवा या ठिकाणी देत आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे या ग्रामस्थांचे आभार मानतो त्यांचे आणि गावातील सर्व तरुण आपल्या आपापल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा देत आहेत. या ठिकाणी शेळकेमाळ्यातील सर्व तरुणांचे देखील मी या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांना. या ठिकाणी अतिशय महत्वाचं काम या ठिकाणी या तरुणांनी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये करत आहात, त्याबद्दल मी सर्वांचे आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना अभिनंदन करतो त्यांचं आणि त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी अशाच प्रकारचे श्रमदान सेवा या ठिकाणी आपल्या काल्याच्या कीर्तनापर्यंत आपण करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. अजून पहिल्या महिला उठलेल्या नाही का, त्यामुळे थोडं मंदिरामध्ये थांबा. आपण जर त्यांच्या पाठीमागे जाऊन उभा राहिले तर त्या अर्ध्या पोटी उठण्याची शक्यता आहे. त्यांना आरामशीर जेवण करू द्या. पहिल्यांदाच त्यांना उठू द्या आणि नंतर आपण बसू. त्यांच्या कोणीही देऊ नका त्यांना. चिंतामणी बापूराव शेळके या माध्यमातून या ठिकाणी या कार्यक्रमाला 501 रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला 501 रुपयाची देणगी दिली आहे.